नमस्कार, आज माझ्या घरी पाहुणे आले होते, तर त्यांच्यासाठी एकदम झटपट तयार झालेला एक किलो गाजर न किसता, कढईमध्ये न शिजवता पटकन तयार झालेला मी गाजरचा हलवा बनवला आहे. हलव्याला टेक्स्चर आणि कलर इतका सुंदर आला आहे, खाण्यासाठी सुद्धा खूपच भारी लागला. एकदम परफेक्ट असा हा गाजरचा हलवा अगदी कमी वेळेत तयार झाला. तर म्हटलं याची रेसिपी तुमच्यासोबत शेअर करूया. चला तर मग रेसिपीला आपण सुरुवात करूया. इथे मी एक किलो गाजरचा हलवा बनवण्यासाठी दीड किलो गाजर घेऊन आले आणि त्याचं वरचं साल काढून घेतलं, गाजरचा पुढचा आणि मागचा भागही काढून घेतला आणि या पद्धतीने व्हेजिटेबल कटरमध्येच मी गाजर अशा पद्धतीने बारीक करून घेतला आहे. यामुळे की नाही माझा बराचसा वेळ हा वाचला आहे. तर सगळं गाजर मी याच पद्धतीने बारीक करून घेतलं आहे. कुकरमध्ये आपल्याला गाजरचा हलवा बनवायचा आहे, तर त्यासाठी मी कुकर गरम करायला ठेवला. त्यानंतर कुकरमध्ये मी एक चमचाभर तूप घालून घेतलं आणि जे आपण बारीक करून घेतलेलं गाजर आहे ते सगळं या कुकरमध्ये घालून घेतलं. तुपामध्ये आपण हे गाजर छान असं एक ते दोन मिनिटांसाठी परतून घ्यायचं. यामुळे गाजर छान असं नरम होईल आणि तुपामध्ये परतल्यामुळे गाजराच्या हलव्याला छान अशी टेस्टसुद्धा येईल. तर एक मिनिटासाठी मी हे गाजर छान असं यामध्ये परतून घेतलं आहे. गाजर इथे मी पूर्णपणे दुधामध्ये शिजवून घेणार आहे, तर त्यासाठी इथे मी अर्धा ते पाऊण लिटर दूध घालून घेतलं आहे. दूध घातल्यानंतर परत एकदा चांगलं हे व्यवस्थित मिक्स करून घेऊया. कुकरचं झाकण आता लावून आपण ह्या कुकरच्या दोन ते तीन शिट्ट्या करून घ्यायच्या. दोन ते तीन शिट्ट्यामध्ये गाजर छान असं परफेक्ट शिजलं जातं. तीन शिट्ट्या झाल्यात, आता मी गॅस बंद करते. कुकर पूर्णपणे थंड करून घ्यायचा आणि नंतरच आपण याचं झाकण खोलायचं. इथे कुकर थंड झाला आहे, आता मी याचं झाकण काढते. गाजर इथे छान असं आपलं शिजलं आहे, पण यामध्ये थोडंसं दूध राहिलं आहे. आता हे दूध आपल्याला पूर्णपणे आटून घ्यायचं आहे. परत आपण गॅसवरती कुकर ठेवून देऊया आणि हे दूध या गाजरामध्ये पूर्णपणे आटून घेऊया. त्यासाठी मी कुकर परत गॅसवर ठेवला आहे आणि दूध आटून घेतलं आहे. आता यामध्ये दूध आटल्यानंतर एक वाटी साखर घालून घेतली आहे. एक मोठी वाटी साखर गाजरच्या हलव्यासाठी पुरेशी होते, कारण गाजर हे थोडंसं ऑलरेडी गोडच असतं. जर आपण जास्त साखर घातली तर हलवा खूप जास्त गोड होतो. साखर घातल्यानंतर परत गाजराला पाणी सुटतं आणि हे पाणी आता आपल्याला छान असं व्यवस्थित आटून घ्यायचं आहे. आता हे साखरेचं पाणी आपल्याला आटवण्यासाठी गॅसची फ्लेम ही मीडियम ठेवून चमच्याने सतत आपल्याला हे हलवत राहायचं आहे. साखरेचं पाणी आटवण्यासाठी आपल्याला इथे पाच मिनटंच लागतील. पाच मिनटामध्ये सगळं साखरेचं पाणी हे आटलं जातं. आता यामध्ये आपल्याला एक चमचाभर वेलची पावडर घालून घ्यायची आहे आणि परत एकदा चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. मगाशी मी तुम्हाला म्हटले एक किलो हलवा बनवण्यासाठी मी दीड किलो येथे गाजर घेतले आहे, कारण गाजरचा पुढचा आणि मागचा भाग आपण काढून घेतो आणि गाजराचं वरचं सालही काढतो, तेव्हा त्याचं वजन एक किलो पूर्णपणे होतं. म्हणूनच येथे आपण दीड किलो गाजर वापरलेले आहेत. त्यानंतर आपल्याला हलव्यामध्ये घालण्यासाठी ड्रायफ्रूट हे तुपामध्ये छान असे तळून घ्यायचे. या पद्धतीने तुपामध्ये तळलेले ड्रायफ्रूट जर हलव्यामध्ये घातले तर हलवा चवीला खूपच छान लागतो आणि आपण हे वरून जे तूप घातलं आहे त्यामुळे हलव्याला छान अशी चकाकीसुद्धा येते. आता हे तळलेले ड्रायफ्रूट आपण या हलव्यामध्ये घालून व्यवस्थित मिक्स करून घेऊया. साखर पूर्ण आटल्यानंतर हलव्याला सुंदर असा रंग आला आहे आणि टेक्स्चरही खूप भारी आला आहे. इथे आपण मावा किंवा मिल्क पावडरसुद्धा वापरली नाही आहे, तरीसुद्धा आपला हलवा एकदम चवीला अप्रतिम असा झाला आहे. आता गाजर स्वस्तच आहे, तर ह्या पद्धतीने गाजराचा हलवा करून बघायला काहीच हरकत नाही. म्हणूनच या पद्धतीने झटपट होणारा कुकरमधला हलवा जरूर करून बघा. बनवून झाल्यानंतर तुमचा हलवा कसा झाला आहे कमेंट करायला विसरू नका. तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर पटकन जाऊन चॅनलला सबस्क्राईब करा. तुमच्यासाठी पुन्हा अशी झटपट होणारी रेसिपी घेऊन येईल. तोपर्यंत बाय बाय.